मोकाट कुत्र्यांचा त्रास आहे, पण पाळीव कुत्र्यांमुळे पण बऱ्याच तक्रारी आल्या.
आणि मोकाट आणि पाळीव.
त्या त्या दृष्टीने आपण काही पावलं उचलले, अधिसूचना काढली, काय नेमकं?
ते जे आहे आता आपण अ, जे माननीय सुप्रीम कोर्टाने जे सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे आपण हे करणार आहे. आणि त्याच्यात जे डिपार्टमेंट्स आहे सगळे डिपार्टमेंट्सली तसेच अ, जे स्ट्रे डॉग्स आहेत त्यांच्याबद्दल आणि जे पाळीव जे आहेत पेट डॉग्स आहेत त्याच्याबद्दलही क्लिअर कट सूचना आलेली आहे. आणि जर डेझिग्नेटेड जे फीडिंग पॉईंट्स आहे आणि फीड कसे करायचे आहे, कुठे करायचे आहे, हे आता कॉर्पोरेशन जे आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ते डेझिग्नेट करणारे एरियाज आणि त्या एरियाजमध्ये अ, ते जाऊन ते फीड करू शकतात. हे क्लिअर झालेलं आहे याच्यात. आणि तसे जे पाळीव आहेत ते प त्यांच्यासाठी पण अ, मनाई नाही आहे, परंतु त्यांनी कुठे कसे ठेवायचे ह्याच्याबद्दलही गाईडलाईन्स क्लिअर आहे सध्या. त्या अनुषंगाने आता आपण इश्यू करणार आहे गाईडलाईन्स. कॉर्पोरेशननी सांगितलं की इथे इथे डेझिग्नेटेड एरिया आहे तर तिथे ते डेझिग्नेटेड एरियामध्ये फीड करू शकता तुम्ही. आणि त्यांचे जे बाकीचे काही चेंजेस पण करण्यात आले, जर कलिंगबद्दल होता म्हणजे destruct destruction of the dogs, त्याच्याबद्दलही आता क्लिअर गाईडलाईन्स आलेली आहे. आणि त्याशिवाय अ, अ, हे जे आहे काही ब ब- बिमार डॉग असला, रॅबीज डॉग जे असला त्याला कसे अ, उचलून घ्यायचे आहे किंवा अ, कोणी कोणालाही इजा होणार नाही याच्याबद्दलही पेट डॉग्सपासून तेही क्लिअर झालेले आहे. आता आपण विस्तृत गाईडलाईन्स त्या आधारावर काढणार आहे.
सर, तोंडावर जाळी लावण्याबाबत पेट डॉग
पेट डॉग्सबद्दल जे बाहेर फिरवायला नेतात आणि ते जाळी काय अपेक्षा आहे?
तसंही.
तर हे जे आहे ते आता म्हणजे जे पाळीव जो पाळीव आहेत जे डॉग्स, तर त्यांचे जे मजल लावणे म्हणजे म- म- हे जाळी लावणे त्याचे तोंडावर, तो जे आहे ज्याप्रमाणे आहे म्हणजे एक ते क्लासिफिकेशन आणि कुठे घेऊन जाताना कर करायचे आहे, चेन घ्यायचे, हे सगळे जे इश्यूज आहे ना ते आता क्लिअर होतील. आम्ही ते वाचून एरियाप्रमाणे जसं जसं आहे ते आपण क्लिअरली गाईडलाईन्स इश्यू करू. जसे माननीय सुप्रीम कोर्टाने अ, जे त्याच्यात निर्णय दिलेले आहे त्या अनुषंगाने आपण इश्यू करणार आहे.
हा, हिंदी.